आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये पांढरा शुभ्र आणि दुप्पट फुलणारा बटाट्याचा किस बनवणार आहोत. हा चवीला खूप खमंग लागतो. रेसिपी मात्र खूप सोपी आहे. ज्यावेळेस मुलं मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी मागत असतात ना, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचा स्नॅक्स बनवून देऊ शकता. अतिशय चटपटीत आणि चविष्ट लागतो. पॅकेटमधलं कुरकुरू देण्यापेक्षा ना तुम्ही अशा प्रकारचा ऑप्शन जर मुलांना दिला ना तर मुलं अगदी मिटक्या मारत खातील. खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. थोडासा जरी व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बटाट्याचं काही असं प्रमाण नाही, परंतु इथं मी 2 किलो बटाटे घेतलेत. आता जो बाजारात मिळतोय ना पातळ सालीचा बटाटा, तोच बटाटा घेतलाय मी. बटाट्याचं सुरुवातीला साल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाण्यामध्ये बटाटा टाकून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व बटाट्यांचं साल काढून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये लगेचच टाकून ठेवायचं आहे. बटाटा धुवून घ्यायचा आणि आता इथं आपण किसणी घेतली आहे. याला चार प्रकारच्या किसण्या असतात, एक मोठी, मध्यम आकाराची आणि एकदम छोट्या साईजची. तर आज आपण अगदी मोठ्या, पूर्ण मोठ्या साईजच्या किसणीने बटाटे किसून घेणार आहोत, म्हणजे किस छान मोठा मोठा बनवून तयार होतो. तर इथं बघा अशा प्रकारचा आपल्याला किस पडून तयार होतोय, पडतोय. अशा प्रकारे आपण बटाटा सर्व किसून घेणार आहोत किसणीच्या साहाय्याने. किसताना मात्र जपून किसायचं, हाताला लागण्याची शक्यता असते. आणि किस जो आहे ना लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आपल्याला, म्हणजे तो काळा पडणार नाही अजिबात सुद्धा. आता छोट्या पाटीमध्ये किसून घेतलेला मी भांड्यामध्ये किसून घेतलेला एका मोठ्या भांड्यामध्ये पाण्यामध्ये टाकून घेतला. बटाट्यामध्ये ना खूप जास्त स्टार्च असतो, तो कमी करण्यासाठी आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये किंवा पाटीमध्ये पाणी घ्यायचं अशा प्रकारे आणि पूर्ण व्यवस्थित किसून झाल्यानंतर अशा प्रकारे किस टाकून घ्यायचा. आता या बटाट्याच्या किसला ना आपण एक 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्याचं पूर्ण पांढरं शुभ्र पाणी निघेपर्यंत आपल्याला धुवून घ्यायचं. याला छान लांबसडक किस बनवून तयार झाला आपला. तर याला आता चांगलं धुवून घेऊया आपण, स्वच्छ करून घेऊया. तर इथं बघा मी 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ पांढरा शुभ्र असा किस धुवून घेतलाय. बघू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र दिसतोय, अजिबात त्याच्यामध्ये स्टार्चचं प्रमाण दिसत नाही, पांढरट पाणी दिसत नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, एक 6 ते 7 लिटरचं. त्यामध्ये पाणी उकळायला ठेवून द्यायचं आहे, भरपूर पाणी उकळायला ठेवून द्यायचं. त्यामध्ये 3 चमचे आपण इथं मीठ टाकून घेतलंय. तर 2 किलो बटाटे घेतलेत आपण, त्यासाठी मी 3 चमचे मीठ टाकून घेतलं आणि एक पाव चमचा बघा इथं तुरटी टाकून घेतले. मिक्स करून घ्यायचे.
आणि पाण्याला चांगली अशा प्रकारे खळखळून उकळी आल्यानंतर जो आपण बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा. पूर्ण किस टाकून घ्यायचा आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला फक्त 5 मिनिट आपल्याला बटाट्याचा किस शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त वेळ शिजवू नका, नाहीतर एकदम लगदा होण्याची शक्यता असते. फक्त एकच करायचं की पातेल्यामध्ये पाणी भरपूर घ्यायचं आणि जास्त वेळ शिजवायचं नाही आपल्याला, फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तो सुद्धा अशा प्रकारे झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने मिक्स करत शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एका ठिकाणी एका ठिकाणी किस असा बसला जात नाही. जर तसं झालं ना तर काय होतं, लगदा होतो त्याचा. म्हणून अशा प्रकारे आपण मिक्स करतच आपण शिजवून घेणार आहोत. लगेचच शिजून तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथं बघा शिजून तयार झाले. लगेचच चेक करून बघितलं 5 मिनिटानंतर. आता हे जे पूर्ण मिश्रण आहे, पूर्ण किस आहे ना बटाट्याचा, तो चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. लगेचच काढून घ्यायचा आहे. आता काढून झाल्यानंतर आपल्याला याला वाळायला टाकून द्यायचं आहे. लगेचच, जास्त वेळ असंच ठेवायचं नाही, नाहीतर गरम असल्यामुळं ना असंच ठेवून दिलं ना तर जास्त लगदा होऊ शकतो. त्याच्यामुळे लगेचच आपल्याला वाळायला टाकायचं आहे. तर इथं मी एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्याच्यावरती एक प्लास्टिकची शीट घेतली आहे, त्याच्यावरती लगेचच आपल्याला बटाट्याचा किस वाळवून घ्यायचा आहे. हा तुम्ही फॅनखालीसुद्धा वाळवू शकता किंवा उन्हामध्ये सुद्धा वाळवू शकता. एका दिवसामध्ये पूर्ण किस वाळवून तयार होतो, तरीसुद्धा आपण दुसऱ्या दिवशी 1 ते 2 तास ठेवून चांगला कडकडीत असा वाळवून घ्यायचा. तर इथं बघा सर्व आपला बटाट्याचा किस आपण वाळायला टाकलाय. मी सुरुवातीला फॅनखालीच ठेवला होता, नंतर 2-3 तासानंतर उन्हामध्ये वाळवून घेतला. तर इथं बघा मस्त वाळवून झालाय कडकडीत असा. एक दिवस पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी फक्त उन्हात 2 ते 3 तास ठेवून द्यायचं. मस्त आता हा तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता आणि कधीही तळून खाऊ शकता, मुलांना तळून बनवून देऊ शकता. तळून बघा मस्त दुप्पट फुलतोय. आणि हा तळताना मात्र आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि स्लो गॅसवरतीच बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे, नाहीतर पटकन करपण्याची किंवा लाल होण्याची शक्यता असते. तर इथं बघा आपण सर्व अशा प्रकारे थोडासा किस तळून घेतला.
मस्त कुरकुरीत झालाय, मस्त दिसायला सुद्धा छान दिसतोय आणि चवीला तर खूपच खमंग लागतो. आता याच्यावरती ना आपण थोडासा मसाला टाकून घेणार आहोत, त्याच्यापासून चिवडा बनवून घेणार आहोत. आता इथं मी थोड्याशा तळलेल्या मिरच्या टाकून घेणार आहेत. मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला मिरच्यांवरती, म्हणजे तिखट लागत नाहीत आणि मिरच्या चवीला खूप छान लागतात. त्यावरतीच आपण इथं तळलेले शेंगदाणेसुद्धा टाकून घेतलेत. थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचे आणि थोडीशी पिठी साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये टाकू शकता. तर मस्त चटपटीत चिवडा बनवून तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.